नमस्कार मंडळी, आज आपण 2024चा नवरात्री उत्सव व या नवरात्री उत्सवात सर्वात महत्त्वाचे असणारे सर्व बायकांचे, लक्ष्मीचे, देवीचे 9 रंग असतात त्याविषयीची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. 9 रंगाचे महत्त्व आणि ते 9 रंग कोणते आता आपण पाहणार आहोत. या वर्षीचा नवरात्री उत्सव हा 3 ऑक्टोबर गुरुवारपासून सुरू होत आहे. या काळात तुम्हाला देवीच्या 9 रूपात आशीर्वाद मिळावा हीच मा जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते. आणि 3 ऑक्टोबर 2024 रोजी गुरुवारी घटस्थापना आहे. या वर्षीचा नवरात्री उत्सव हा गुरुवारच्या दिवशी सुरू होत आहे. पहिल्या दिवशी शुभ रंग आहे पिवळा. पिवळा रंग हा समृद्धीचे प्रतीक आहे. आरोग्यदायी हळद आणि सौभाग्याची हळदही पिवळीच असते. हळदीचे जसे मसाल्यात फायदेशीर गुणधर्म आहे, तसेच आपल्या शास्त्रात हळदीचे अनन्यसाधारण महत्त्व सांगितलेले आहे. आपल्या जीवनात व आरोग्यात सकारात्मक परिणाम हा हळदीपासून होत असतो. पहिल्या दिवशीची घटमाळ असणार आहे शेवंतीच्या फुलांची किंवा सोनचाफ्याच्या पिवळ्या फुलांची माळ. तर आज आपण पाहणार आहोत दुसरा दिवस. दुसऱ्या दिवसची घटमाळ 4 ऑक्टोबर 2024 शुक्रवार रोजी शुभ रंग असेल हिरवा. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक आहे आणि शांतता, स्थैर्य आणि हिरवळीचे, प्रसन्नतेचे आणि मनाला शांती देणारा हा हिरवा रंग आहे. असे या हिरव्या रंगाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. दुसऱ्या दिवशीची घटमाळ असेल मोगरा किंवा चमेलीच्या पांढऱ्या फुलांची माळ. तिसरी घटमाळ ही शनिवारी 5 ऑक्टोबर 2024 रोजी शुभ रंग असेल करडा ऑब्लिक राखाडी. राखाडी रंग संतुलित विचारसरणीचे प्रतीक आहे आणि व्यक्तीला व्यावहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करणारा हा राखाडी रंग आहे. तिसरी निळ्या रंगाचे कृष्णकमळ किंवा निळ्या रंगाची फुलांची माळ घटमाळ. चौथी घटमाळ 6 ऑक्टोबर रविवारी आहे. शुभ रंग आहे केशरी. केशरी रंग हा सकारात्मक ऊर्जेने भरलेला, त्याचबरोबर मनाला प्रसन्न करणारा हा केशरी रंग हिंदू धर्मात अतिशय महत्त्वाचा विशेष मानला जातो. केशरी रंगाचे कपडे परिधान केल्याने, देवी नवदुर्गेची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची भावना निर्माण होऊन मन प्रसन्न होते. चौथी घटमाळ केशरी रंगाचे झेंडूची किंवा अबोलीच्या फुलांची माळ.
पाचव्या दिवस 6 ऑक्टोबर सोमवार शुभ रंग पांढरा.
पाचव्या दिवशी 7 ऑक्टोबर सोमवार आहे.
शुभ रंग पांढरा शुद्धता, पारदर्शकता आणि साधेपणाचे प्रतीक आहे. देवीचा आशीर्वाद व कृपादृष्टी मिळवण्यासाठी सोमवारी पांढरे कपडे परिधान करावे. बेल किंवा बेलपानाची माळ वाहावी. सहाव्या दिवशी 8 ऑक्टोबर मंगळवारी शुभ रंग आहे लाल. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे. त्यामुळे देवीला लाल रंगाचे कुंकू, लाल शालू, लाल साडी अर्पण करतात. सहावी घटमाळ कर्दळीच्या फुलांची माळ आहे. सातवा दिवस 9 ऑक्टोबर बुधवारी शुभ रंग आहे निळा. निळा रंग हा समृद्धी आणि शांतता यांचे प्रतीक आहे. नवरात्री उत्सवात निळा रंग असणारे कपडे परिधान केल्याने तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होईल. सातवी घटमाळ आहे झेंडूच्या किंवा नारंगी फुलांची माळ. आठवा दिवस 10 ऑक्टोबर गुरुवारी आणि शुभ रंग आहे गुलाबी रंग. गुलाबी रंग प्रेमाची, आपुलकीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी गुलाबी रंगाचे कपडे घालावेत. असे केल्याने तुमच्या जीवनात प्रेमाची कमतरता कधीही भासणार नाही. नववा दिवस 11 ऑक्टोबर 2024 शुक्रवार शुभ रंग आहे जांभळा. जांभळा रंग निष्ठा आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. तुम्हालाही जीवनात स्थैर्य हवे असेल तर तुम्ही जांभळ्या रंगाचे कपडे परिधान करावेत. नवव्या दिवशी कुंकुमार्चन करतात. दहाव्या दिवशी म्हणजेच दसरा असतो. त्या दिवशी शुभ रंग असतो मोरपंखी. कृष्णाचे जे मोरपंख आहे ना, तो पण मोरपंखी कलरचेच आहेत, तर त्या रंगाची शालू देवीला घालावी. तर अशा प्रकारे 9 दिवसाचे 9 रंग व त्याच्याविषयीची माहिती असणारा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत, फॅमिली मंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला पण विसरू नका. धन्यवाद.